या कर्नाटकातल्या गावी झाला. त्यांचं शिक्षण BAMS Pune इथं झाले. पेशानं ते डॉक्टर आहेत. दुर्ग भटकंती, अरण्य भटकंती आणि गिर्यारोहणाचा सुमारे 40 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. आत्तापर्यंत 454 किल्ले, शेकडो घाटवाटा आणि कित्येक अरण्ये यांची अभ्यासपूर्ण भटकंती आणि त्याचे 13,500 छायाचित्रासह संपूर्ण डॉक्युमेंटेशन त्यांनी केलेलं आहे. प्रदीर्घ भटकंतीवर आधारित सह्याद्रीच्या गिरीशिखरावर या विक्रमी पुस्तकाचं लेखन त्यांनी केले. ते गडकोट संवर्धन समिती महाराष्ट्र राज्याचे माजी सदस्य आहेत. विभागीय संपादक आणि लेखक, गॅझेटियर कोल्हापूर विभाग, बोर्ड ऑफ स्टडीज शिवाजी विद्यापीठ इतिहासचे मेंबर आहेत. मैत्रेय प्रतिष्ठान कोल्हापूरचे संस्थापक अध्यक्ष. ही महाराष्ट्रातील अग्रगण्य कडकोट भटकंती संवर्धन अभ्यास आणि गिर्यारोहण चळवळ आहे. ते कोल्हापूर डिस्ट्रिक्ट माउंटेनिअरिंग असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत. हुकमत पनाह रामचंद्र पंत अमात्य स्मारक ट्रस्ट कोल्हापूर त्याचे इथे उपाध्यक्ष आहेत. त्यांच्या केलेल्या कार्याचा गौरव त्यांना मिळालेल्या पुरस्कारातून आपल्याला बघायला मिळेल. त्यांना मिळालेल्या पुरस्कार आहेत 2019ला देशभक्त रत्नाप्पा कुंभार ट्रस्ट जीवन गौरव पुरस्कार, दुर्ग संवर्धन सन्मान दुर्ग परिषद रायगड, सह्याद्री सन्मान सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र. सह्याद्रीच्या गिरीशिखरावरून या द्विखंडात्मक पुस्तकाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा सर्वोत्कृष्ट साहित्य निर्मिती आणि प्रकाशन असा पुरस्कार त्यांना मिळाला आहे. 2021ला रोटरी जीवन गौरव पुरस्कार, 2022मध्ये हिंदवी स्वराज्य महासंघ सन्मान, राज्यस्तरीय गिरिमित्र सन्मान, 2024मध्ये सह्याद्री मित्र संमेलन नाशिक सह्याद्री मित्र पुरस्कार, प्रतिष्ठेचा गिरिभ्रमण संस्थात्मक कार्य गिरिमित्र सन्मान, याखेरीज अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समिती दुर्गराज रायगड, नरवीर तानाजी मालुसरे स्मारक ट्रस्ट उमरठ, आनंदराव पवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्था कोल्हापूर यांच्यासह अनेक संस्थांतर्फे त्यांचा विशेष सन्मान केला आहे. असे इतिहासातले तज्ज्ञ, इतिहास संशोधक आणि सतत गडावर फिरत असतात असे एक उत्तम वक्ते आज आपल्या इथे लाभलेले आहेत. दुसरी वेडी व्यक्ती आहे ते आपले महाजन गुरुजी. त्यांचा जन्म इचलकरंजी इथं झाला. गजानन मनोहर महाजन गुरुजी असं त्यांचं नाव आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बालपणापासूनचे स्वयंसेवक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे 3 वर्ष प्रचारक म्हणून त्यांनी काम केले. संघामध्ये उत्तम वंशवादक म्हणून त्यांची ख्याती होती. संघाच्या घोषामध्ये ते नेहमी वंशी वाजवायचे. संघामध्ये गजाभाऊ या नावाने ते सर्व परिचित आहेत. जिथे तिथे अन्याय दिसेल तिथे तिथे गजाभाऊ कशाची तमा न बाळगता अग्रेसर असतात.
लहानपणापासून स्वच्छता व वाचनाची आवड, तसेच घरामध्ये देशभक्तीचं वातावरण, धार्मिक संस्कार, साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी त्यांनी आजपर्यंत जोपासली आहे. विद्यार्थी मनावर देशभक्ती बिंबवण्यासाठी त्यांनी शिक्षण क्षेत्र निवडलं. इचलकरंजीमधील व्यंकटराव हायस्कूलमध्ये गणिताचे शिक्षक ते रुजू झाले. 2009 साली त्या विद्यालयातून ते निवृत्त झाले. विद्यार्थ्यांमध्ये ते महाजन गुरुजी म्हणून लोकप्रिय आहेत. गेली 40 वर्षे ते अखंडपणे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्य करीत आहेत. त्यांच्याकडे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या इचलकरंजी शहर व नांदेड जिल्ह्याची जबाबदारी आहे. इचलकरंजी येथील शिवतीर्थाची स्थापना झाल्यापासून दररोज सकाळची पूजा नित्यनियमाने गुरुजीच करतात. पंचगंगा नदीघाट व नदीच्या स्वच्छतेसाठी त्यांची अखंड स्वच्छता सेवा चालू आहे. त्यांच्या याच स्वच्छता सेवा कार्याला अभिवादन म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेने त्यांना स्वच्छता दूत हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला आहे. सध्या इचलकरंजीमध्ये आपल्या जनता बँकेच्या चौकामध्ये जो छत्रपती संभाजीराजेंचा पुतळा उभारला जातोय त्याच्या स्मारक समितीचे ते अध्यक्ष आहेत. त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी सामाजिक सेवा व देश कार्यासाठी अर्पण केलेलं आहे. यापेक्षा वेगळा त्यांचा परिचय काय असू शकत नाही. 24x7 असा जो काय शासनातर्फे काही कार्यालयामध्ये कर्मचारी उपलब्ध असतील असं सांगितलं जातं आहे, कदाचित ते असणार नाही, पण 24x7 Gajabhau सातत्यानं संपूर्ण इचलकरंजी शहरात समाजाचं काम करताना आपल्याला आढळताना दिसतात. धन्यवाद.
ती वेळ आहे, पण जोपर्यंत लोकांना हवं आहे तोपर्यंतच मी बोलेन याची ग्वाही देतो. मी मगाशी जवाहरजींशी बोलताना किंवा मेहता सरांशी बोलताना एक भूमिका व्यक्त केली होती की महाराष्ट्रामध्ये शिवचरित्रावर व्याख्यानमालांची परंपरा आहे. पंडित महादेवशास्त्री जोशींच्या पासून, दत्तो वामन पोतदारांच्या पासून ते अगदी अलीकडेपर्यंत. माझी इच्छा अशी की एका व्याख्यानापुरतं शिवपुत्र संभाजी हे मर्यादित का? शंभूचरित्र हे केवळ एका व्याख्यानात मांडण्याचा विषय नाही. शक्य झालंच तर आर्य चाणक्य पतसंस्थेला मी विनंती करतो की शंभूचरित्रावर एक व्याख्यानमाला आयोजित करावी. ती वेळ आहे, पण जोपर्यंत लोकांना हवं आहे तोपर्यंतच मी बोलेन याची ग्वाही देतो.
मी मगाशी जवाहरजींशी बोलताना किंवा मेहता सरांशी बोलताना एक भूमिका व्यक्त केली होती की महाराष्ट्रामध्ये शिवचरित्रावर व्याख्यानमालांची परंपरा आहे. पंडित महादेवशास्त्री जोशींच्या पासून, दत्तो वामन पोतदारांच्या पासून ते अगदी अलीकडेपर्यंत. माझी इच्छा अशी की एका व्याख्यानापुरतं शिवपुत्र संभाजी हे मर्यादित का? शंभूचरित्र हे केवळ एका व्याख्यानात मांडण्याचा विषय नाही. शक्य झालंच तर आर्य चाणक्य पतसंस्थेला मी विनंती करतो की शंभूचरित्रावर एक व्याख्यानमाला आयोजित करावी. नावाचा केशव पंडितांचा एक ग्रंथ आहे, आपण वाचा. हा केशव पंडित श्री शिवाजी महाराजांच्या काळापासून संभाजी महाराजांच्या काळापर्यंत आणि तिथून पुढे राजाराम महाराजांच्या काळापर्यंत स्वराज्याच्या सेवेत होता. त्या राजाराम चरित मानसमध्ये एक त्यानं वाक्य लिहिलंय की नव्याने युग निर्माण करणारे श्री शिवाजी महाराज होते, पण त्याचबरोबर संभाजी राजांचं वर्णन त्यांनी ज्वल ज्वल तेजस संभाजी राजा, की ज्यांची दाहकता आणखीन ज्यांचं तेज हे अग्नीच्याही पेक्षा जास्त मोठं आहे, ते संभाजी राजे आहेत. आणि म्हणून मी नेहमी संभाजी महाराजांचा उल्लेख ज्वल ज्वल तेजस संभाजी महाराज असाच करतो. आपण नेहमी एक वाक्य ज्याच्या त्याच्या तोंडी असतं, जगावे कसे हे श्री शिवाजी महाराजांनी शिकवले आणि मरावे कसे हे संभाजी महाराजांनी शिकवले. हे वाक्य मला अमान्य आहे. या दोघाही युगपुरुषांनी जगावं कसं हेही शिकवलं आणि मरू नये कसं हेही शिकवलं. संभाजी महाराज हौतात्म्य झालं हे जितकं खरं आहे तितकंच त्यांचं जीवन सुद्धा तेजस्वी आहे हे आपण विसरून चालता कामा नये. जेव्हा मला नरेंद्रचा फोन आला की श्री संभाजी महाराज मांडायचे तेव्हा माझ्या मनामध्ये अनेक गोष्टींचा कल्लोळ माजला. 32 वर्षाच्या जीवनचरित्रामधलं नेमकं काय 1.5 तासात मांडायचं, आणि हा कल्लोळ काल रात्रीपर्यंत थांबत नव्हता. आणि काल रात्री नक्की झालं की आज आपण काय मांडायचं आहे. मांडायचं आहे ते हे की श्री संभाजी महाराजांच्या हौतात्म्या इतकंच त्यांचं जीवन हे धगधगतच नव्हे तर प्रेरणादायी होतं, त्याचा भूगोल मांडायचा आहे, त्याचा इतिहास ज्या भूगोलात मी अनुभवला ते संभाजीराजे की जे अत्यंत अपरिचित आहेत ते मांडायचे आहेत. केवळ संभाजी राजांचा मृत्यू प्रेरणादायी होता, तो तर आजही प्रेरणादायी आहे, पण बहुभाषा पंडित संभाजीराजे एकाच वेळेला मोगलांच्या पासून पोर्तुगीजांच्या पर्यंत आणि अंतर्गत शत्रूंच्या पासून ते थेट फिरंग्यांच्या पर्यंत, इंग्रजांच्या पर्यंत लढणारे संभाजी महाराजे. इतकंच नव्हे तर परकीय राजनीतीत संभाजीराजे आणि तेवढेच कुटुंब वत्सल संभाजीराजे हे आपल्याला अत्यंत अपरिचित आहेत. एक प्रसंग आहे, अहमदनगरच्या शेजारी, मी अहमदनगर मुद्दामून म्हणतो की लोकांना कळतं, पण त्याचं नाव अहिल्यानगर. या अहिल्यानगरच्या शेजारी 4 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे. त्या गावाचं नाव आहे भिंगार. त्याला अलमगिरी असं म्हणतात. अलमगिरी. मोठ्या मुश्किलीने 12-15 वर्षांच्या पूर्वी त्या प्राकारात मी प्रवेश केला. या अलमगिरीमध्ये साल आहे 1707 आणि नक्की तारीख सांगतो, दिनांक 16 फेब्रुवारी 1707. 90 वर्षाचा मोयुद्दीन मोहम्मद अलमगीर औरंगजेब एका मंचावर बसलाय. एका मंचावर त्याच्या हातामध्ये परमेश्वराचं नामस्मरण करणारी एक माळ आहे.
त्याचं वर्णन आहे. त्याचे डोळे खोल गेले, त्याची दाढी इतकी वाढली आहे, ती हनवटीमधून येते का छातीमधून येते हे मी वर्णन नाही केलेलं. एक इंग्रजी प्रवास करणारा निकोलस मनुची आणि फ्रान्सिस कॅरियर नावाच्या लोकांनी केलेलं आहे. तो आपल्या खोल डोळ्यांनी समोर पाहतोय आणि एकही ओळखीचा चेहरा त्याच्या समोर दिसत नाहीये. हा औरंगजेब त्याच्या शेजारी ठेवलेली तलवार उचलतोय आणि हवेमध्ये हातवारे करतोय आणि समोर एक माणूस उभा आहे. त्या माणसाचं नाव आहे असद खान. हा 26 वर्षांच्या औरंगजेबाच्या महाराष्ट्रातल्या प्रवासामध्ये जिवंत असलेला एकमेव त्याचा सहकारी आहे. त्या असद खानाला तो जवळ बोलावतोय आणि एक कागद त्याच्या हातात देतोय. हा कागद आजही अस्तित्वात भरतखंडात आहे. काय म्हणतोय तो? त्याचा एक मुलगा मुअज्जम, त्याचा दुसरा मुलगा अझम, त्याचा तिसरा मुलगा कामबख्श यांना त्यानं वेगवेगळ्या, एकाला गुजरातच्या सुभ्यावर पाठवलंय, एकाला पाठवलंय माळव्याच्या सुभ्यावर आणि एकाला पाठवलंय बंगालच्या सुभ्यावर. आणि ते पत्र या तीन मुलांना उद्देशून लिहिलं आहे. काय पत्र आहे? तो म्हणतो, मी कोण आहे हे मुळात पर्शियन मधलं पत्र आहे, ते मी मराठीत करून आपल्याला सांगतो. मी कोण आहे हे आजपर्यंत मला कळालेलं नाही. मी आजपर्यंत काय केलं हे मला माहिती नाही. परमेश्वरानं या भूमीमधल्या काफरांचा निपात कर म्हणून मला या पृथ्वीतलावर पाठवलं, पण ते मला अद्यापही शक्य झालेलं नाही. उलट या काफरांच्या भूमीमध्येच माझी हाडं चिरकाल राहणार आहेत हे सत्य आहे. मला माहिती नाही मला स्वर्गात जागा मिळेल का मला नरकात जागा मिळेल. माझी एकच इच्छा आहे की मी जे बापाशी वर्तणूक केली तशी वर्तणूक माझ्या मुलांनी माझ्याशी करू नये. हे औरंगजेबाचे शेवटचे शब्द आहेत. आणि त्याच्यानंतर हा औरंगजेब ग्लानीत गेला. तो ग्लानीमध्ये गेला. त्या ग्लानीमध्ये त्याला एक प्रसंग आठवतोय आणि तो प्रसंग सातत्याने असद खानाच्या समोर तो सांगतोय. काय घडलं होतं, कसं घडलं होतं? आग्राच्या दरबारामध्ये औरंगजेबाचा 50वा वाढदिवस आहे.
त्याचं तख्तारोहण आहे आणि मिर्झा राजे जयसिंगांच्या बरोबर दख्खनेमधली दोन बलाढ्य माणसं आलेली आहेत. एक आहेत दख्खन का शिव आहेत, त्यांचे शब्द आहेत म्हणून मी बोलतोय, श्री शिवाजी महाराज आहेत. आणि दुसरे आहेत बालशंभू. शिवाजी महाराजांचा 8 वर्षाचा कोवळा मुलगा सप्त हजारी मनसबदार बनून आज आग्र्याच्या दरबारामध्ये हजर आहे. आपण कधी या गोष्टीचा विचारच करत नाही की 8 वर्षांच्या वयामध्ये संभाजी राजांना जोपर्यंत 23 किल्ले मिर्झा राजे जयसिंगांच्या ताब्यात दिले जात नाहीत आणि 4 लक्ष होरांचा मुलुख जोपर्यंत मिर्झा राजांच्या ताब्यात दिला जात नाही तोपर्यंत किरतसिंह कछवाह याच्याबरोबर संभाजीराजांना वयाच्या 8व्या वर्षी ओलीस राहावं लागणार आहे. ओलीस राहावं लागणार आहे. तेही मोगलांच्या कैदेत ओलीस राहावं लागणार आहे. त्याची एक दंतकथा सांगितली जाते. इतिहासाचा पुरावा शोधतोय पण सापडत नाहीये. पुरंदराच्या पायथ्या श्री शिवाजी महाराज ढगाळ झालेल्या वातावरणात भुरभुरणाऱ्या पावसामध्ये नारायणपूरच्या मागच्या, हे सगळं भारतातलं आहे बरं का, मी जे सांगतोय बांगलादेशातलं नाहीये, या सगळ्या जागा अस्तित्वात आहेत. आपण केट कावळेच्या तिरुपती बालाजीला जातो, आपण श्री क्षेत्र नारायणपुराला जातो, पण नारायणपुराच्या पाठीमागे असणाऱ्या पुरंदराच्या पायथ्याला किती जणांनी स्पर्श केला आहे? ती श्री संभाजी राजांची जन्मभूमी आहे. तिथे त्या मंदिराच्या मागच्या बाजूला शामियान्यामध्ये मिर्झा राजे जयसिंग बसलेत आणि एक तह झाला आहे. त्या तहाचे अस्सल कागदपत्र आज उपलब्ध आहेत. 23 किल्ले शिवाजी महाराजांनी दिले, 12 किल्ले स्वतःकडे ठेवले आणि त्या तहाच्या वेळेला एक 8 वर्षाचं बालक आपल्या वडिलांच्याकडे पाहत आहे, आबासाहेबांच्याकडे पाहत आहे. आबासाहेबांचं लक्ष सातत्याने त्या पुरंदराच्या सर दरवाजावर आहे. आपण पुरंदर किल्ला हरलो नाही, प्रजेची काळजी करायची म्हणून शिवाजी महाराजांनी दिनांक 16 जूनला हा तह केलेला आहे. आणि तहात 23 किल्ले 4 लक्ष होरांचा मुलूख मोगलांना द्यायचा आणि 12 किल्ले आणि अवघा 1 लक्षाचा मुलूख आपल्याकडे ठेवायचा. हा तह झालाय. शिवाजी महाराजांच्याकडे 8 वर्षाचं हे कोवळं बालक बाल शंभू संभाजीराजे पाहतायत आणि शेजारी राघव मित्र आहे.
त्याला विचारतात, आबासाहेब, आपण आऊसाहेबांच्याकडे कोंढाण्यावर जायचं आहे ना. साधं वाक्य आहे, जेधे शिकावलीतलं वाक्य आहे. आऊसाहेब कोंढाण्यावर होता आणि शिवाजी महाराजांच्या मनात विचार येत आहेत. दोन घोड्यावर दोन मंडळी स्वार झाली आहेत आणि त्या केटकावळेच्या रानामधून कोंढाण्याच्या बाजूला, म्हणजे आजचा पुणे बेंगलोर रस्ता नव्हे, हा रस्ता काय होता, पुरंदराच्या पायथ्याने वज्रगडाच्या मागच्या बाजूनी, केदारेश्वराच्या मागच्या बाजूने आपण निघायचं. आणि आत्ता आपण ज्या ठिकाणी एक जो गाडाऊ म्हणजे धाराऊचं जे काही गाव आहे तिथून आतल्या बाजूला राजगडाच्या वेल्ल्याच्या बाजूने जायचं, चेलाडीच्या बाजूने जायचं, नसरापुराच्या कडून जायचं आणि मग सिंहगडावर जायचं. पाब्याच्या खिंडीतून त्या रस्त्यावर जाताना शिवाजी महाराजांच्या मनामध्ये एक विचार येत आहेत की आऊसाहेबांना आम्ही सांगू शकू 23 किल्ले मिर्झा राजांच्या बरोबरच्या तहात आम्हाला द्यावे लागले. आऊसाहेब म्हणतील 23 किल्ल्यांचे शिवाजीराजे आपण 230 किल्ले करायला काळजी करू नका. 4 लक्ष होरांचा मुलूख आम्हाला मिर्झा राजे जयसिंगांना म्हणजे मोगलांना द्यावा लागला. आऊसाहेब म्हणतील काळजी करू नका, तर 4 लक्ष होरांचे 40 लक्ष होऊन आपण कराल. पण आऊसाहेबांना हे कसं सांगू की हे सगळे किल्ले आम्ही जोपर्यंत मिर्झा राजांना सुपूर्द करत नाही तोपर्यंत तुमच्या जीवाचा तुकडा, तुमचं काळीज हे मोगलांच्या पोलीस राहणार आहे. हे कसं सांगू? आणि संभाजीराजांनी एक उल्लेख केला आहे की असे आबासाहेब आम्ही उभ्या आयुष्यात कधी पाहिले नव्हते. आणि दिनांक 17 जूनला ते कोंढाण्यावर पोहोचले, हे सगळे किल्ले दिले आणि ही सगळी